मित्रमैत्रिणींनो, खरं म्हणजे निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळेला नेते अनेकदा खोटं बोलतात, परंतु ते निवडून गेल्याच्या नंतर जेव्हा ते संसदेमध्ये जातात, लोकसभेमध्ये जातात, तेव्हा ते भाषण करत असताना त्यांनी खरं तर खोटं बोलू नये असं म्हणलं जातं आणि असं खोटं बोलणं हे त्या सभागृहाचा सुद्धा अपमान असतो. पण यावेळेला आपले जे गृहमंत्री आहेत ते खोटं बोलले आहेत असं Rahul gandhi म्हणतायत. राहुल गांधींनी काल एक मध्येच व्हिडिओ जारी केलेला आहे, अर्ध्या रात्री तो व्हिडिओ जारी केला असं म्हणलं जातंय आणि या व्हिडिओमध्ये Rahul gandhi असं सांगत आहेत की आपले जे रक्षामंत्री आहेत राजनाथ सिंह यांनी खोटं बोललेले आहेत. काय झालं होतं, परवाच्या दिवशी Rahul gandhi यांनी लोकसभेमध्ये अग्निवीरचा मुद्दा उठवला होता आणि ते असं म्हणाले की अग्निवीरमध्ये जे काही आपण पाठवतो सैनिक त्यांना एकतर 6 महिन्याचं फक्त ट्रेनिंग मिळतं. तिकडे चायनाकडे 6-6 वर्षाचं ट्रेनिंग घेतलेले लोक असतात, तिथे 6 महिन्याचं ट्रेनिंग घेतलेला जवान असतो, त्यावेळेला तो कसा काय लढणार आहे आणि अशा वेळेला आपल्याकडच्या जवानाची डेथ होण्याची शक्यता जास्त असते. असे जे शहीद झालेले आहेत, एकतर त्यांना शहीदांचा दर्जाही दिला जात नाही अग्निवीरांना आणि त्यांना कुठलीही मदत जी आहे ती मिळत नाही असं Rahul gandhi यांनी म्हणाले. तेव्हा राजनाथ सिंग म्हणाले होते की नाही नाही, आम्ही 1 कोटी रुपये त्यांना दिलेले आहेत. पण मग Rahul gandhi यांनी प्रत्यक्षात जो अग्निवीर शहीद झाला त्याच्या फॅमिलीचाच व्हिडिओ जो आहे तो जारी केलेला आणि ती फॅमिलीला त्या जवानाचे वडील असं म्हणतात की आम्हाला कुठलीही मदत मिळाली नाही आहे. एकदा तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या.
अपने भाषण में मैंने कहा, सत्य की रक्षा हर धर्म का फाउंडेशन है. जवाब में राजनाथ सिंह जी ने शिवजी के फोटो के सामने पूरे हिंदुस्तान को, देश की सेना को और अग्निवीरों को कॉम्पनसेशन के बारे में झूठ बोला. मैंने अपने भाषण में कहा था, मेरी बात मत सुनिए, उनकी बात भी मत सुनिए, अग्निवीर के परिवारों की बात सुनिए.
कोई सहूलत नहीं मिली ना सेंट्रल गवर्नमेंट, पंजाब सरकार ने दी हमें, चलो जो भी है बनता हक, तो सेंट्रल गवर्नमेंट ने कुछ नहीं दिया हमें. बोलते आएंगे पैसे, इलेक्शन आ रहा है, वो आ रहा है, ना जाने कब आएगा.
शहीद अजय सिंह जी के पिता ने मेरे और रक्षा मंत्री के भाषण सुनने के बाद ये बयान दिया है.
जो राजनाथ ने कल बयान दिता कि 1 करोड़ रुपए का शहीद दे परिवार नूं भेज चुके हैं, सानू कोई मैसेज नहीं, ना कोई पैसा आया हाल तक. हाँ जी, Rahul gandhi बहुत आवाज उठा रहा, सदन दे विच हंगामा कर रहा भी शहीदां दे परिवारां नूं इन्हां दी बनदी जो सहूलतां मिलनी चाहिदी है. अग्निवीर योजना बंद होनी चाहिए, रेगुलर भर्ती होनी चाहिए.
रक्षा मंत्री जी ने संसद में शहीद अजय सिंह जी के परिवार से, अग्निवीरों से, सेना से और देश के युवाओं से झूठ बोला है. रक्षा मंत्री जी, आप इन सब से माफी मांगिए. डरो मत, डराओ मत, सत्यमेव जयते.
आणि काल बातम्यांमध्ये असं सांगत होते की ही जी फॅमिली आहे ज्याला Rahul gandhi भेटलेले आहेत त्यांना 98 लाख रुपये मिळालेले आहेत. आणि त्यानंतर त्याचं फॅक्ट चेक केलं तर लक्षात आलं की हे जे 98 लाख रुपये जे काही दिले आहे असं म्हणतायत हे आर्मीने दिलेले नाही आहेत, हे इन्शुरन्स आणि बँकेकडून आलेले वेगवेगळ्या ह्याच्यातनं आलेले पैसे आहेत, पण आर्मीकडून यांना काहीही मिळालेलं नाही आहे असं या जवानाचे वडीलच स्वतः सांगत आहेत. अशाही बातम्या काल होत्या.